बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कृषी वार्ता यूट्यूब चॅनलला आणि हो, त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा बाजारभावाचे व्हिडिओज तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी. तर मित्रांनो, पाहूया बाजारभावाचे व्हिडिओज.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर सुरुवात करूया या ठिकाणी लासलगावपासनं. लासलगावला 580 रुपये सरासरी, तर उन्हाळी 185 रुपये. पुणे पिंपरी पाहतोय 800 रुपये सरासरी, तर कळवणला लाल 450, कराडला हळवा कांदा आपल्याला या ठिकाणी 1000 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहेत. मुंबईला कांदा बटाटा मार्केटला 700, तर पुणे खडकीला सुद्धा या ठिकाणी 700 रुपये. पुणे मोशी 450 रुपये, तर पुणेला या ठिकाणी 500 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहेत. त्याच खालोखाल वाई पाहतोय आपण या ठिकाणी 650 रुपये, येवल्याला 450, तर अकलूजला 550 रुपये, अहमदनगरला मात्र 700 रुपये बाजारभाव, औरंगाबादला 350, चंद्रपूर गजवाड या ठिकाणी चंद्रपूर गजवाडला सुद्धा बऱ्यापैकी बाजारभाव पाहायला मिळत आहेत 1000 रुपये. चांदवडला उन्हाळी लाल 600 रुपये, देवाला लाल 575, तर उन्हाळी 150 रुपये. <clears throat> जळगावला पांढरा कांदा असतो या ठिकाणी 525, तर लाल गेला 415. कोल्हापूरला 500 रुपये, तर कोपरगावला 440, तर उन्हाळी 101. लासलगाव निफाडला 551 रुपये लाल, मंगळवेढ्याला 400 रुपये, मनमाडला 575 रुपये लाल, तर उन्हाळी 125. पंढरपूरला लाल 300 रुपये, पिंपळगाव बसवंतला पोळ कांदा 625, तर उन्हाळी 180 रुपये. राहुरी बाबुरी या ठिकाणी पाहायला मिळत आहे 550, संगमनेरला 575, सोलापूरला 500, तर वैजापूरला 600 रुपये, यावलला या ठिकाणी 500 रुपये, लासलगाव विंचूरला या ठिकाणी लाल कांदा 600, तर उन्हाळी 175. नाशिकला पाहतोय पोळ कांदा 600, तर उन्हाळी 250 रुपये. तर उमराण्याला लाल 540, तर उन्हाळी 110 रुपये. तर मित्रांनो, हे होते कांद्याचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहत राहण्यासाठी कृषी वार्ता यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.